जन्म दिला आम्हासी तू, जन्म दिला आम्हासी तू, दिला तुची आधार. श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुझपाशी. जन्मोजन्मी द्यावी थारा, दत्ता तुझ्या चरणापाशी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही अपघात नाही, तर तो दैवी शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. जर का आज हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत शांत मनाने ऐका. जेव्हा तुमच्या आई वडिलांनी तुमच्यावर प्रेम केले आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम केले, जेव्हा पहिल्यांदा कोणी तुमच्या आयुष्यात आले, मग ते पती, पत्नी, मित्र, मुलगा, मुलगी कोणत्याही रूपात आले, किंवा जेव्हा तुम्ही काही यश मिळवले किंवा जेव्हा तुम्हाला काही मिळाले, तुला हवे होते ते मिळाले, तेव्हा तुम्ही या जगाला वाईट म्हटले का? तेव्हा हे जग तुला किती सुंदर वाटत होतं, हो ना? तो क्षण लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही या जगात प्रेम, आनंद आणि शांती अनुभवली होती. परंतु आज कदाचित तुम्हाला जगाबद्दल वाईट वाटेल, कारण सर्व काही एक भ्रम आहे. तर एवढंच जाणून घ्या की तुम्ही ते सुख, ती शांती, ते प्रेम बाहेर कुठल्या तरी गोष्टीत, व्यक्तीमध्ये, विचार, काम, स्थळ इत्यादीमध्ये शोधत आहात आणि म्हणूनच ते हरवलं आहे. जेव्हा तुम्ही ते आनंद स्वतःमध्ये शोधाल तेव्हा ते कुणीही तुमच्यापासून हिरवू शकत नाही किंवा काढून घेऊ शकणार नाही. तुमचे जग तुम्हीच आहात. तुम्ही स्वतःच्या मनात जगता, स्वतःच्या मनात भ्रम निर्माण करता, त्यामुळे तुम्हाला दुःख होते. ज्ञानी माणसाला दुःख येते, पण शहाणा माणूस दुःखी होत नाही. याचा अर्थ ज्ञानी माणसाला सुख मिळत नाही असे नाही. शहाण्याला सुख मिळते, पण शहाण्याला आनंद मिळत नाही. कोणत्या अर्थाने माणूस आनंदी नाही? तो या अर्थाने आनंदी नाही की जो कोणी येतो त्याच्याशी तो स्वतःची ओळख करून देत नाही.
आनंद आला की तो म्हणतो ठीक आहे, आनंद आला तोही निघून जाईल. वेदना येतात तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, दुःखही आले तेही निघून जाईल. आणि मी दत्त, ज्याच्याकडे दुःख आणि सुख येतात त्या दोघांपासून वेगळा आहे. असा वेगळेपणा, असा भेद तो कधीही सोडत नाही आणि त्याच्या वेगळेपणाचा अनुभव गमवत नाही. असा अलिप्त माणूस दत्तप्रभू म्हणतात. तो जीवनाच्या सर्व बंधनातून, जीवनाच्या सर्व तुरुंगातून मुक्त आहे. तुमचं विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. शहाणे लोक दिवसभर उपकार करत राहतात, जेणेकरून लोकांच्या निरर्थक अपेक्षा पूर्ण होतात. जो उपकार करतो तो कधीही गमवत नाही, परंतु जो स्वीकारतो त्याला खूप काही मिळते असे दिसते. अपेक्षेवर अवलंबून असते. एक छोटासा शब्द आभारी आहे, जसे एक फूल आत उमलते. धन्यवाद न दिल्यास आतील कळी सुकते. एवढी छोटीशी अपेक्षाही आत्म्याला दुखी आणि सुखी करत असते. जितक्या मोठ्या अपेक्षा असतील तितके दुःख आणि आनंदाच्या अपेक्षा प्रमाणात दुःखाचे ओझे वाढेल. जो मनुष्य दिवसाच्या चोवीस तासात कोणतीही अपेक्षा न ठेवता एक गोष्ट करतो, तर तो हळूहळू कृतीच्या जाळ्यातून अपेक्षापासून मुक्त होतो. मनुष्य हा आपल्या विचाराने निर्माण झालेला असतो. जसा तो विचार करतो तसा तो बनतो देखील. फळाची अपेक्षा सोडून कर्माचे पालन करणारा व्यक्ती आपले आयुष्य सुंदर आणि यशस्वी बनवतो. आयुष्यात कशीही वेळ येवो, त्यात कुटुंबाची साथ असायला हवी, कारण जीवनात सुख असेल तर ते वाटले जाते आणि दुःख असेल तर तेही सर्व मिळून वाटतात. आयुष्य आपणास तेव्हा कठीण वाटू लागते जेव्हा आपण स्वतःत बदल न करता परिस्थितीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू लागतो. पण परिस्थितीसोबत स्वतःमध्ये बदल करणे खूप महत्त्वाचे आहे.
कर्म हे धर्मापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे, कारण धर्म केल्यावर आपण देवाकडून विविध गोष्टी मागत असतो, त्याची अपेक्षा करत असतो. पण कर्म कर्म केल्यावर देव स्वतः आपल्याला त्या गोष्टी न मागता देत असतो. म्हणून देवाकडे न मागता कर्म केले पाहिजे, कुठलीही अपेक्षा न ठेवता. जो व्यक्ती आपल्या कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, स्वतः देव देखील त्याला मदत करत नाही, त्याचा आदर करत नाही. मग त्याची इच्छा कशी पूर्ण होणार? वेळ कधीच थांबत नाही. आज वाईट दिवस चालू आहेत तर लवकरच चांगले दिवस देखील येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे, कारण एवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. कोणाला काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा देखील करू नये. काय सांगता येतं, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मीचे ऋण तुम्ही ह्या जन्मात फेडत असाल. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो, पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोचवत असतं. आपले कर्म हीच आपली खरी ओळख, वेगळेपण निर्माण करत असते. नाहीतर येथे या जगामध्ये एक नाव असलेले लाखो व्यक्ती आहेत. जर ध्येय प्राप्त करत असताना आपला पराभव झाला तर आपले ध्येय कधीही बदलू नका. ते ध्येय प्राप्त करण्याची आपली पद्धत बदला, रणनीती बदला. जो सदैव आशंका घेत असतो त्याला तिन्ही लोकात कुठलीही प्राप्ती होत नाही. तुमचे जीवन हे ना तर भूतकाळात आहे ना भविष्यात आहे. जीवन हे वर्तमानात आहे, म्हणून ते आनंदाने जगा. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःचेच नुकसान स्वतः करून घेत असतो. मानवाच्या विनाशाची काही प्रमुख कारणे आहेत. प्रथम काम, क्रोध, लोभ, निद्रा, भय आणि आळस. म्हणून ह्या गोष्टी जेवढ्या स्वतःपासून लांब ठेवता येतील तेवढ्या ठेवा. आपण कमावलेले नाव, ऐश्वर्य, धन, प्रतिष्ठा हे सर्व अहंकारामुळे गमावण्याची वेळ येत असते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तीमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका.
जेव्हा एखादी समस्या जन्माला येते तेव्हा त्याच्यासोबत त्याचे निराकरण उत्तरही त्याच्यासोबतच जन्माला येते. त्यामुळे कुठल्या गोष्टीची चिंता करू नका. तुमचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमची स्वप्न, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. धीर धरा, योग्य वेळ आली की तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.